शेतकरी बंधूंनो, सध्या आपण N S L sugars limited unit number तीन जय महेश पवारवाडी या साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आहोत. सध्या आपण ह्या प्लॉटवर आलेलो आहोत. या या प्लॉटचे शेतकरी आपल्यासोबत आहेत आणि त्यांनी या ठिकाणी तुम्ही बघू शकता की या ठिकाणी त्यांनी पाचट ठेवलेलं आहे शेतामध्ये. तर मग आता हे पाचट त्यांनी ठेवलेलं आहे, परंतु त्यांना आता डिकम्पोजर या ठिकाणी तयार करायचे, पाचट कुजवण्यासाठी डिकम्पोजर तयार करायचं आहे. त्यासाठी आम्ही या ठिकाणी सगळं मटेरियल सुद्धा आणलेलं आहे. परंतु त्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की पाचट का ठेवावी, पाचट ठेवल्याचे फायदे काय. शेतकरी मित्रांनो, जर आपण एक एकरामध्ये पाचट ठेवली तर पाच टन आपल्याला त्या ठिकाणी सेंद्रिय खत त्या पाचटीच्या माध्यमातून मिळतं. आणि जर एखाद्या शेतकऱ्याने पाचट जाळली तर आपल्या एक इंचाचा जमिनीचा थर जळतो, जे आपला आपल्याकडे निसर्गाने आपल्याला देण दिलेले आहे, जे सूक्ष्म जीव त्या मातीमध्ये आहेत ते आपण त्या ठिकाणी मारतो. तर तसं न करता आपल्या शेतामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पाचट ठेवायचे आहे. मग बऱ्याच शेतकऱ्यांना अडचण असते की पाचट ठेवल्यामुळे त्यांना जरा बाकीचे जे इंटरकल्चर ऑपरेशन्स आहेत, म्हणजे जे शेतीचे काय मशागतीचे जे ऑपरेशन आहेत ते करायला थोडी अडचण जाते. परंतु तर फक्त दोन आठवडे तर तीन आठवड्यामध्ये या ठिकाणी पाचट कुजवल तर ते डिकम्पोजर आपल्याला कसं तयार करायचे या संदर्भात या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळी माहिती देणार आहात. तर आता हे बघा, आपल्याला फक्त काय घ्यायचं आहे, आपल्याकडे दोनशे लिटरचा बॅरल असला पाहिजे पाणी त्यामध्ये टाकण्यासाठी. त्याच्यामध्ये आपल्याला दोनशे लिटर पाणी टाकायचं आहे. आपल्याला एक किलो गूळ लागणार आहे आणि त्यानंतर आपल्याला अडीचशे ग्राम बेसन पीठ लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे डिकम्पोजर. आता तुम्ही या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी आम्ही एक किलो गूळ हा पाण्यामध्ये मिक्स केलेला आहे. या बघा, एक किलो गूळ आम्ही पाण्यामध्ये मिक्स केलेला आहे आणि इथं अडीचशे ग्राम हे आमच्याकडे बेसन पीठ आहे. त्याचबरोबर आमच्याकडे डिकम्पोजरचं मदर कल्चर असणं महत्त्वाचं आहे, आम्ही ते आणलेलं आहे. तर मदर कल्चरचं डिकम्पोजर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे शेतकरी बंधूंनो, कारण की जर मदर कल्चरचं डिकम्पोजर आपल्याकडे असेल तर जे जीवाणूचा जो काउंट आहे तो सगळ्यात जास्त आपल्याला त्यामध्ये भेटतो. आता हे तयार करण्यासाठी एकदम सोपं आहे शेतकरी मित्रांनो. हा दोनशे लिटरचा ड्रम आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये दोनशे लिटर पाणी टाकायचं आहे. आता हा ड्रम आम्ही तीनशे लिटरचा घेतलेला आहे, ह्याच्यात दोनशे लिटरचा पाणी टाकलेला आहे. त्याच्यानंतर आमच्याकडे या ठिकाणी एक किलो गूळ आम्ही पाण्यामध्ये मिक्स केलेला आहे, बेसन पीठ आहे आणि ह्या आमच्याकडे दोन डिकम्पोजरचे मदर कल्चर आहेत. आता हे करण्यासाठी प्रोसेस काय करायची शेतकरी मित्रांनो, तर आता ही बघा मी तुम्हाला प्रोसेस या ठिकाणी दाखवतो. हे एक किलो गूळ आपल्याला सर्वप्रथम ह्या टाकीमध्ये दोनशे लिटर पाण्यामध्ये अशा ठिकाणी व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आपण या ठिकाणी या ठिकाणी गूळ त्याच्यामध्ये टाकलेला आहे. त्याच्यानंतर एक काडीच्या साहाय्याने आपल्याला काय करायचं शेतकरी मित्रांनो, हे असं चांगलं हलवून घ्यायचं आहे.
बरोबर. चांगला हलवून घेतल्याच्या नंतर मध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला दुसरी एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे जे आपल्याकडे बेसन पीठ आहे हे बेसन पीठ आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून आपण या ठिकाणी टाकणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की बेसन पीठ आणि गूळ हे कशासाठी, तर ह्या मदर कल्चर म्हणजे जे जीवाणू आहेत त्या जीवाणूचं खाद्य म्हणजे हे बेसन पीठ आणि गूळ त्या ठिकाणी आहेत, म्हणून आपण त्या ठिकाणी टाकलेलं आहे. हे बघा, आता व्यवस्थितरित्या आपण ह्याला हलवून घेत आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी त्याला हलवून चांगल्या पद्धतीने घेतलेला आहे. आता वेळ येते शेतकरी मित्रांनो त्याच्यामध्ये डिकम्पोजर टाकायला. आपल्याला सगळ्यात शेवटी डिकम्पोजर त्याच्यामध्ये टाकायचा आहे. इकडे बघा शेतकरी मित्रांनो, हे आहे डिकम्पोजर. हे डिकम्पोजर असं ह्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या आपल्याला मिक्स करायचं आहे. ह्याच्यामध्ये करोडो सूक्ष्मजीव शेतकरी मित्रांनो आहेत, हे आपल्याला व्यवस्थितरित्या मिक्स करायचं आहे. आणि एकदा मिक्स केल्याच्या नंतर मध्ये आपल्याला या ठिकाणी ह्याला पण व्यवस्थितरित्या हलवून घ्यायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता आपण डिकम्पोजर या ठिकाणी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे, सगळी सामग्री ह्याच्यामध्ये आपण टाकलेली आहे. त्यानंतर शेवटला आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं लागणार आहे म्हणजे हे पोतं. आमच्याकडे ह्याला पोतं म्हणतात. तर हे पोतं आपल्याला ह्याच्यावरती असं झाकून ठेवायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, करायचं काय माहिती आहे का, दिवसातून फक्त दोन वेळेस या ठिकाणी मोठ्या काडीच्या साह्यानं ते आपल्याला हलवून घ्यायचं आहे. एकदा तुम्ही सकाळी हलवा, एकदा संध्याकाळी ते व्यवस्थित हलवून घ्या. म्हणजे हलवल्यामुळं काय होतं माहिती आहे का, ते की जे जीवाणू आहेत ते जीवाणू एकजीव होतात, मिसळतात, त्यानंतर त्यांना खाद्यपदार्थ वगैरे चांगल्या पद्धतीने मिळतात. आणि शेतकरी मित्रांनो, अवघ्या तीन दिवसामध्ये, फक्त तीन दिवसामध्ये हे डिकम्पोजर तयार होतं.
परंतु ह्याचे जर चांगले काउंट तुम्हाला घ्यायचे असतील तर हे काउंट जर तुम्ही सात दिवसानंतर हे डिकम्पोजर वापरलं तर ह्याचे एकदम व्यवस्थित काउंट येतात. ह्याचा कलर बदलायला सुरुवात होते दोन तीन दिवसानंतर. सात दिवस जर तुम्ही हे ठेवलं तर सात दिवस ठेवल्यानंतर ह्याच्यामध्ये जो जीवाणूंचा जो संख्या आहे ती सगळ्यात जास्त असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो की ज्या ठिकाणी हे कल्चर तुम्ही केलंय तिथं कसल्याही प्रकारचं ऊन येऊ नये ह्याची दक्षता तुम्हाला या ठिकाणी घ्यायची आहे. उन्हामुळं जीवाणूंचा ऱ्हास होण्याची शक्यता ही जास्त आहे, टेम्परेचर या ठिकाणी जास्त होतं. आता सगळ्यात महत्त्वाचं, आता जीवाणू डिकम्पोजर वगैरे ते सगळं आमच्याकडे आहे. ज्या शेतकऱ्यांना डिकम्पोजर लागतंय त्या शेतकऱ्यांनी काय करायचं, जो स्क्रीनवर नंबर मोबाईल नंबर येतोय त्या मोबाईल नंबरवरती आपण संपर्क साधायचा आहे. मदर कल्चर आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. आता शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे दोनशे लिटर या ठिकाणी जे कल्चर तयार होतं हे फक्त एक एकरवरती आपल्याला वापरायचं आहे. आता तुम्हाला सगळ्यात मोठा प्रश्न पडला असेल की वापरायचं कसं, ह्याचं ॲप्लिकेशन करायचं कसं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे पंधरा लिटरचा फवारा असतो, कुणाकडे वीस लिटरचा असतो. डायरेक्ट सातव्या दिवशी ह्याच्यातनं बकेटीच्या साह्यानं आपलं जे डिकम्पोजर तयार झालेलं आहे ते फवाऱ्यामध्ये टाकायचं आहे आणि डायरेक्ट अशा पाचटीवरती तुम्हाला शिंपडून घ्यायचं आहे. मग अशानं काय होतं शेतकरी मित्रांनो, अवघ्या दोन ते तीन आठवड्यापासून पाचट कुजवायला त्या ठिकाणी मदत होते. जर डिकम्पोजर वापरलं नाही तर अशी पाचट कुजवायला तीन महिने कालावधी लागतो. तर मग बऱ्याच शेतकऱ्यांना तीन महिन्याच्या कालावधीमध्ये अडचणी येतात. कुणाचे प्लॉट रोड टचमध्ये असतात त्यामुळे जळण्याची भीती असते, तर कुणाला जे मधले काही ऑपरेशन्स आहेत ते करता येत नाहीत. म्हणून शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण डिकम्पोजर तयार करायचे आणि आपल्या शेती बांधावरती करायचे. आज मार्केटला गेलं तर या मदर कल्चरची किंमत तुम्हाला शंभर रुपयाच्या आतमध्ये मिळून जाईल, खूप नाही आहे. परंतु बाहेर मार्केटला विविध विविध कंपन्याचे डिकम्पोजर हे नऊशे रुपयाला, हजार रुपयाला. अगदी शेतकरी मित्रांनो, तुमच्या बांधावरती आपण हे डिकम्पोजर तयार केलंय. माझी विनंती की तुम्ही सगळ्यांनी असं डिकम्पोजर तयार करावं आणि पाचट न जाळताच आपल्या शेतामध्ये डिकम्पोजर वापरून पाचटी त्या ठिकाणी खतामध्ये रूपांतर करा. पाच टन खत आपल्या जमिनीला त्या ठिकाणाहून उपलब्ध होतो. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही फोन करा. काय अडचण असल्यानंतरही तुम्ही त्या नंबरवरती फोन करू शकता. धन्यवाद.